चला तर आजची भटकंती आहे माझ्या कोकणात असणाऱ्या गावातील एका सुंदर, मनमोहक आणि निसर्गरम्य ठिकाणाची. हे ठिकाण गावालगतच्या ओढ्यावरील बंधाऱ्याचे आहे.
आता आम्ही चाललो पोहायला. आणि समोर दिसते प्रतापगड. चला.
श्रावण मासानंतर कोकणातील निसर्ग सौंदर्य आणखीनच खुलते. सर्वत्र हिरवाईने नटलेली झाडी झुडपे, रंगीबेरंगी रानफुले या सर्वांचा आनंद घेत आम्ही ओढ्यावर पोहण्यासाठी पोहोचलो.
आता पावशी पडतोय आणि आम्हाला हा ओढा क्रॉस करायचो.
बऱ्याच दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, त्यामुळे पाण्याचा प्रवाह देखील कमी होता आणि ओढा चिकट देखील झाला होता.
हे थैड्याचे फुले हे गौरी पूजनासाठी लागतात. आता आपण आपल्या स्पॉटवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे गाडी आहे. चला आता जाऊया.
गर्द झाडी आणि त्यातून खळखळणारा ओढा यांचे छान फोटो येत होते. खरं तर हा पाण्याचा प्रवाह प्रतापगडच्या व सह्याद्रीच्या कडेकपारीतून येत असतो. असंख्य लहान मोठे झरे एकत्रित होऊन हा प्रवाह निर्माण झालेला आहे. वातावरणात सुखद गारवा होता. मध्येच थांबून आम्ही निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत होतो आणि फोटो काढण्याचा मोह देखील आवरता येत नव्हता. नंतर आम्ही बंधाऱ्याच्या खालील बाजूस गेलो. तेथून आणखी चांगला व्ह्यू मिळत होता. लोकांनी शहराकडे धाव घेतली आणि गावाकडची शेती ओसाड पडत गेली. इथल्या वाटा, शेतीचे बांध हे मशागत होत नसल्यामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे इथल्या जागा एक्सप्लोअर करायला जाताना तुम्हाला भलतीच कसरत करावी लागते.
बसलंय. हा हे पांढरा दगड
नहीं, मैं नहीं मानता।
पाण्यात भेटलेले.
बंधाऱ्यावरून कोसळणारे पाणी एखाद्या डॅम किंवा धबधब्याप्रमाणे भासत होते. सबंध ओढा एकाच लयमध्ये खळखळत होता. गावच्या शेजारी असणारी अशी निसर्गरम्य ठिकाणे म्हणजे आपल्या गावची खरी संपत्ती. फक्त आपली नजर तितकीच शोधक हवी, मग चांगल्या मोहक गोष्टींचा शोध घेता येतो. एकंदरीत काय हो, तर आपल्याला शोधक होता आले पाहिजे. खरं पाहायला गेलं तर भाच्यासोबतचा हा व्लॉग निसर्गाशी मैत्री घडवून देणारा आहे. त्यांनाही या वयात निसर्गाशी समरस होता आले पाहिजे. इथल्या जीवनशैलीची ओळख पटली पाहिजे. इथला प्रवास, इथले अडथळे यांच्याशी दोन हात करता आले पाहिजेत.
लय पाण्यात दगड.
<laughs> या ओढ्याचा प्रवाह कधी पसरट म्हणजेच जास्त पात्रात पसरून तर कधी घळीतून वाहत आहे.
अरे अरे अरे.
त्यामुळे ही जागा आणखी आकर्षक वाटते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ही निसर्गरम्य ठिकाणे केव्हा सुंदर भासतील जेव्हा तुम्ही यांची योग्य ती काळजी घ्याल, स्वच्छता ठेवाल, संवर्धन कराल, मग कळेल निसर्गाचे महत्त्व आणि निसर्गाचे सौंदर्य.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कुठे मासे? चांगले दीड दोन तास ओढ्यावर मनसोक्त पोहून आम्ही घरचा रस्ता पकडला. रानफुले, गर्द झाडी, हिरवा रानमाळ आणि भातशेतीमधून जाणारा हा मार्ग नक्कीच मनमोहक आहे. एकंदरीत तुम्हाला हे सुंदर ठिकाण, निसर्ग सौंदर्य, प्रवास वर्णन कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नव्या ठिकाणी नव्या भटकंतीसह. जय शिवराय.